या गोष्टीला आमचा कधीही विरोध नव्हता, आजही विरोध नाही आणि उद्या राहणार नाही. आमची प्रमुख मागणी ही होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये OBCतनं आरक्षण देता कामा नये किंवा सरसकट कुणबी जातीचे प्रमाणपत्र देऊन त्याचं OBCकरण करण्यात येऊ नये.
आता द्यायची वेळ आली तर म्हणतो रस्त्यावर ये, ये तू रस्त्यावर ये तू, आता तुला कोणत्या सरकारचे फुस आहे ना, त्यात एक उपमुख्यमंत्री तर कलाकार आहे, त्याच्याकडे बघायला लागेल. त्याच्यामुळे मी जे आता हे म्हणले ते बी रस्त्यावर येणार आहेत. मी OBC बांधवांना जाहीर सांगतो, तुम्ही विनाकारण यांचं ऐकून रस्त्यावर येऊ नका बरं का. हा, मराठी येणार नाहीत. यांचा पहिल्यापासूनचा इतिहास आहे, यांनी गोरगरिबांना झुंजायला लावलं एकमेकाच्या विरोधात. यांचा पहिल्यापासून भारत देशावर इतिहास आहे. आणि हे मलिदा खात्यात घरात बसून ह्या बारीनं पण उलटा होणार आहे. याने जर आमच्या आपल्या आपल्यात OBC तर मराठ्यात झुंज लावली तर हे घरात बसून मलिदा खात्यात नाही, यांना घरातच नाही बसून द्यायचं. हा, जेव्हा मजा बघतो ना त्याच्याच मागं लागायचं आता, असं उलट गणित धरायचं. आता तुम्ही मराठ्यांच्या शांततेच्या युद्धात नादी लागू नका, तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही आमचा निर्णय तातडीनं मार्गी काढा, तिकडं मर्यादा वाढा, नाही तर तिकडं काय तुम्हाला 50% वर 200% जायचं तिकडं जा, पण मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन OBC समावेश करा, तुम्हाला काय करायचं ते करा.
तुम्हाला लोकांमध्ये भांडण लावून दिल्याशिवाय जमतच नाही का? आम्हाला कालपर्यंत तुमचा आदर होता. तुम्ही समाजाबाबत व्यवस्थित निर्णय घ्या, कायदा सुव्यवस्था बिघडू देऊ नका. तुमचा गुणच आहे, तुम्हाला लोकांमध्ये भांडण लावून दिल्याशिवाय जमतच नाही. इतके खोडके आहात तुम्ही, इतक्या खोडी करता. OBC बांधवांना जाहीरपणे सांगतो, तुम्ही विनाकारण यांचं ऐकून रस्त्यावर येऊ नका, मराठी येणार नाहीत. यांचा पहिल्यापासून इतिहास आहे, यांना गोरगरिबांना पहिल्यापासून एकमेकांच्या विरोधात झुंजायला लावलेलं यांनी. यांचा पहिल्यापासूनचा हा इतिहास आहे. हे घरात बसून मलिदा खातात, यावेळेस उलट होणार आहे. यांनी OBC आणि मराठ्यांमध्ये झुंज लावली तर यांना घरातच बसू द्यायचं नाही, जो मजा बघतो त्याच्याच मागे लागायचं, असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. असं वागल्यावर काय घंट्याचं मोदी परत पंतप्रधान होतील? केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांना फोन करून महाराष्ट्राच्या परिस्थितीचा आढावा घेतल्याचं कळतंय. आणि याबाबत मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारला असता, मला फोन करा, मी सांगतो काय परिस्थिती आहे. ते कधी सांगणार नाहीत. त्या माणसावर काल आमची माया आली होती, पण केस शिवाय दुसरं काहीच बोलत नाही. आमच्या विरोधात केस केल्या, आता परत केस करायची बोलतायत, दुसरं काहीच येत नाही का यांना? असा सवाल यावेळेस मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केलेला आहे. मार्ग काढू, चर्चा करू असं बोलता येत नाही, राज्य चालवायला निघाल्यात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना डबल पंतप्रधान होतील असं स्वप्न बघत आहेत. असं वागल्यावर काय घंट्याचं होतील का?
एवढ्या मोठ्या नेत्याने काय बोलावं, केसेस शिवाय काहीच बोलत नाही ते. आमच्या मराठ्यांच्या डोक्यावर जेवढे केस आहेत तेवढ्या केसेस आहेत. अमित शहांनी इतर सर्वांना सोडून दिलं आणि त्यांनाच फोन करतात. त्यांच्याकडे काय, त्यांनी सर्व इचका करून ठेवलाय. तुमचा इचका होईल मग तुम्हालाही घरी जावं लागेल, असं मनोज जरांगे पाटील इथं म्हटलं. मार्ग काढू बाबांनो, आपण बसू, हे असं नाही बोलता येत. राज्य चालवायला निघाले, स्वप्न बघत होते मोदी साहेब डबल pantpradhaan झाले पाहिजेत, असं वागल्यानंतर ते कसे pantpradhaan होतील? काहीही गप्पा आणतो उगाच. म्हणजे काय बोलावं, एवढ्या मोठ्या नेत्याने केसेसशिवाय बोलतच नाही. आमच्या मराठ्यांच्या अंगावर जेवढे केस आहेत ना तेवढ्या केसेस आहेत, आणि कर काय करायचं ते जा, असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी संताप व्यक्त केला. फडणवीसांनी इचका करून ठेवलाय तुमच्यासारख्या माणसाला, म्हणतोय आम्ही या बसा चर्चा करा, तुमच्या बाजूने वळला ना मग काड्या करायची काय गरज आहे? 307 करू मग लटकवू, तुला काय त्यात मजा लागते का? तुला टाकवायचं ठरवलं तर मराठ्यांनी तर मग काय करशील? काय बोलावं काय, अमित शहा साहेब दुसऱ्या सगळ्यांना सोडून त्यालाच फोन करते. त्यांच्याकडे काय, त्यांनी सर्व इचका करून ठेवलेला आहे. तुमचा इचका होईल मग तुम्हाला घरी जावं लागेल, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी केंद्रातील वरिष्ठ भाजप नेत्यांना मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हा एक इशाराच दिलेला आहे.